मेडिटेशनची जादुगिरी लेख आहे कोमेजलेली मनं. आजी आजोबांशी माझं बोलणं झालं. सुरुवातीला बोलताना त्यांना संकोच वाटत होता, परंतु नंतर ते दोघं मोकळेपणानं बोलले. डॉली चिंटूच्या आईबाबांमध्ये त्यांच्या अधिक कार्यबाहुल्यामुळे सतत समज गैरसमज होत असतात. आरोप प्रत्यारोप होतात, वादावादी होते, बाचाबाची होते आणि ती पण मुलांसमोर. आजी म्हणाल्या, खरं तर त्या दोघांची चूक नाही असं मला वाटतं, कारण दोघंही नोकरीमुळे बाहेरच असतात. कामाचा ताण अधिक असतो, एकमेकांकडून अपेक्षा ठेवली जाते आणि मग पूर्ण न झाल्यामुळे मग अशी भांडणं होतात. मुलं हे सगळं पाहत असतात, त्याच्यावर त्यांचा परिणाम होतो. त्यामुळे जगणं आणि भांडणं हे त्यांच्यासाठी एक समीकरणच होऊन बसलं आहे. आम्हालाही खूप वाईट वाटतं. आजीचा समजूतदारपणा मला भावला. त्या कोणालाही दोष न देता सद्य परिस्थिती सांगत होत्या. आजोबाही म्हणाले की त्या दोघा पतीपत्नींनाही एकमेकांशी बोलण्यासाठी वेळ मिळत नाही. गेल्या 6 महिन्यांपासून त्यांनी एकही दिवस सुट्टी घेतली नाही. कोरोनामुळे तर जास्तच काम करावं लागतंय, कारण दोघेही आरोग्य विभागातच कामाला आहेत. एकूण परिस्थितीचा मला अंदाज आला. मी म्हणाले, जर जमलं तर पुढच्या वेळेस आपण मुलांच्या आईबाबांना ऑनलाईन तरी भेटूया, काही मुद्द्यांवर चर्चा करूया. आमची चर्चा झाल्यावर मी डॉली आणि चिंटूला कॅडबरी दिलं. आजी आजोबांचं चहापाणी झालं. मन मोकळं झाल्यामुळे दोघांचेही चेहरे आशावादी झाले होते. परत भेटायचं ठरून ते घरी गेले. 4 दिवसानंतर आजींचा फोन आला की सुनबाई गाडीवरून पडल्यामुळे तिच्या हाताला फ्रॅक्चर झालं आहे आणि आता 8 दिवस तरी सुट्टीवर आहेत. आपणच जर येऊन गेला तर बरं होईल. मी म्हटलं, हो नक्की येईन. दवाखान्यातली कामं आटपून रविवारच्या दिवशी मी त्यांच्या घरी गेले. सकाळचे 11 वाजले होते. आजी मुलांना घेऊन बसल्या होत्या. सुनबाई आराम करीत होत्या. मी गेल्यावर डॉली व चिंटू खुश झाले, कारण माझ्या हातात कॅडबरी होती. ती मी त्यांना दिली. दोघंही खेळायला पळाले. आजींनी सुनबाईंची ओळख करून दिली. एका सोसायटीमध्ये राहत असल्यामुळे तशी दुरून तोंड ओळख होतीच, परंतु झालेली चर्चा काल आजींनी मोजक्या शब्दात सुनबाईंना सांगितली. त्या म्हणाल्या, हो ना, मुलांची काळजी वाटते, पण आता पहिल्यापेक्षा बरं आहे. डॉलीला ताई म्हटल्यामुळे तीही चिंटूची काळजी घेते. त्याच्याशी बरोबरी न करता प्रेमाने सांभाळून घेते. परंतु दोघांचे चेहरे कोमेजलेले असतात, याबद्दल काळजी वाटते.
त्यानंतर आम्ही बाकी विषयावरही बोललो. नंतर जाता जाता मी मूळ विषयाला हात घातला. मी म्हणाले की लहान मुलांमध्ये प्रचंड प्रमाणात कॅचिंग पॉवर म्हणजे ग्रहण करण्याची शक्ती असते. म्हणजे न बोलताही इतरांच्या मनातील भावभावना ते ॲब्झॉर्ब करत असतात. त्यांना त्या समजत असतात आणि त्यांच्या मनावर प्रचंड परिणाम करत असतात. त्यातल्या त्यात आईवडिलांच्या भावना मुलांच्या कोमल मनावर डायरेक्ट अधिराज्यच करत असतात. आईवडिलांच्या मनातील चिंता, काळजी, दुःख, अस्वस्थता, टेन्शन हे सगळं मुलं न सांगता न बोलता नकळतपणे ग्रहण करत असतात. त्यामुळे त्यांची मनं कोमेजलेली असू शकतात किंवा त्यांचा अस्वस्थपणा त्यांच्या भांडखोर स्वभावाला कारणीभूत ठरू शकतो. शिवाय लहान लेकरं आईवडिलांच्या प्रेमाला भुकेली असतात, त्यांच्यासाठी ते टॉनिक असतं. माझं एवढं लांब लचक बोलणं सुनबाई मन लावून ऐकत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत चालले होते. मला वाटलं होतं की त्या कदाचित वैतागतील, पण तसं झालं नाही. मनातल्या मनात त्यांना या सगळ्या गोष्टी रिअलाईज झाल्या. थोडा वेळ कोणीच काही बोललं नाही. नंतर त्याच म्हणाल्या की हो, खरंच आहे. आता मला उमजलं की माझी लेकरं का अशी कोमेजलेली आहेत. बरं झालं तुम्ही मला ही महत्त्वाची माहिती दिली. आता मी मुद्दाम मुलांसाठी वेळ काढीन. शिवाय आम्ही दोघंही काही गोष्टी बाहेर जाऊन बोलू. मुलांसमोर बोलायची गरज नाही. आणि शिवाय आम्ही दोघंही मागच्याच आठवड्यात म्हणत होतो की मन शांत होण्यासाठी मेडिटेशनचा कोर्स केला पाहिजे. आम्ही तुम्हाला फोन करणारच होतो, परंतु आपणच आलात. आम्ही भाग्यवान आहोत. या माझ्या हाताच्या फ्रॅक्चरने मला नवीन संधी, नवीन विचार दिला आहे. आता आम्ही ऑनलाईन का होईना पण मेडिटेशनचा कोर्स करू. आम्ही नाही तर आजी आजोबाही करतील, होय ना? असं म्हणत त्यांनी आजी आजोबांकडे पाहिलं. आजी आजोबांनी होकारात्मक माना डोलवल्या. उर्वरित भाग पुढील फाईलमध्ये.
आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित.
स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्यप्रवर्तक आणि राजयोगा मेडिटेशन जीवनपद्धतीच्या अभ्यासक.
Dr Sudha Kankaria लिखित पुस्तक मेडिटेशनची जादुगिरी.